अं, जाऊ काय गडे या वर्षी राखी बांधाले? चार पाच वर्ष झाले गेलीच नाही मी राखी बांधाले. दरवर्षी पार्सलच पाठवतो राख्या. दादाई म्हणते येत नाही प्रीती तू, टाइम नाही भेटत काय, ये जो एखाद्या वेळेस. हा तरी येईन येईन म्हणतो, जाईन जाईन आणि जाणंच नाही होत. आज आहे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, म्हणजे किती दिवस झाले गडे? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, सहा दिवस नाही तर सहा दिवसात होते. ऑनलाईन तिकीट काढून घेतो मस्त सुरतची. हो आणि तशीच करतो ना, ऑनलाईन तिकीट काढून घेतो मस्त, ट्रेन रिझर्वेशन करून घेतो. रिझर्वेशन मध्ये चोराचं भेव नाही काही नाही, एकटीनं जाणं होते आणि लेकराला घेऊन जाईन. मस्त दोन चार दिवस राहणंही होते, घुमणं फिरणंही होते आणि भेट येऊन जाते चांगल्यानं. फोन लावून पाहू काय गड्या? हो लावूनच पाहतो ना, आज रविवार आहे, घरीच असन. हॅलो.
बोल ना प्रीती.
अं, काय चाललं दादा, काय करून राहिले? झाला चहा नाश्ता?
हो, चहा नाश्ता झाला, आता बसलो होतो न्यूजपेपर वाचत.
हा काय, आज सुट्टी आहे मग?
हो, आज सुट्टी आहे ना, आज रविवार आहे, आज घरीच आहे.
हा काय, जात जा ना मस्त घुमा फिराले. हा घुमा फिरायला नाही जात काय रविवारा दिवशी? जात जा सुट्टीच्या दिवशी.
हो, आता एखाद्या दिवशी सुट्टी राहते तर आराम करून घेतो, मग बाकी दिवस तर आहेच ड्युटी.
हो ते आहे ना, ड्युटीवर तर जाच लागते.
तुया झाला प्रीती चहा नाश्ता?
हा चहा नाश्ता नाही, डायरेक्ट स्वयंपाकच बनवला. चहा नाश्ता बनवा, मग अजून स्वयंपाक बनवा, डबल डबल काम होते ना, त्याच्यानं सकाळीच स्वयंपाक बनवून घेतो मी.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. काय करते लेकरगी?
लेकर घरी राहते काय दादा? लेकर घरी नाही राहत, खेळायला गेले ते गावात.
असं असं, तब्येत आगी ठीक आहे?
हो दादा, तब्येत आगी ठीक आहे ना, माई बी तब्येत ठीक आहे, लेकराची बी तब्येत ठीक आहे. आणि ते तिकडे गेले बसाले चौकात, त्याची तब्येत ठीक आहे.
असं असं, काय म्हणतं मग, येता रक्षाबंधनले?
विचार तर चालू आहे माया तिकडे येवाचा, पण एक मन येवाले होते आणि एक मनच वाटते करा उद्या.
तुले तर म्हणून राहिलो मी, हा हप्त्याभरापासून म्हणून राहिलो, ये प्रीती राखी बांधाले, ये प्रीती रक्षाबंधनले. हा पाच वर्ष झाले म्हटलं, मोजूनच राहिलो मी. हा तू पार्सलच राख्या पाठवतं, ये ना.
अं, पाहतो ना दादा, आता पाहतो मी, मनगीन आहे पण माया येवाचं, तर पाहतो म्हटलं रिझर्वेशन पाहतो, तिकीट विकीट भेटत मला ह्या आठ दिवसात तर येऊन जाईन, आणि तिकीट नाही भेटली तर मग नाही येणार मी.
टेन्शन नको घेऊ तू तिकीट विकीट. हा येवाच आहे ना तुले तर मले सांग, मी तुही ऑनलाईन तिकीट काढून देतो. आणि पैसे नको देऊ तू, माझ्याच पैशानं मी मस्त इकून इकून जावाची बी आणि तिकून येवाची बी, हा दोन्हीकडली तिकीट मीच काढून देतो. फक्त सांगून दे का तुले कोणत्या दिवशी येवायचं आहे, रक्षाबंधनच्या दिवशी येवायचं आहे का एक दिवस पहिले येवायचं आहे, हा तसं सांगून दे मले, मी काढून देतो तिकीट.
नाही नाही दादा, तिकीट विकीट काढून नाही पाहिजे, माझ्याजवळ पैसे आहे, मीच काढतो म्हटलं. फक्त तिकीट भेटली पाहिजे मला, असा विषय चालू आहे. जनरल मध्ये नाही जमत ना, लय गर्दी राहते आणि दूरचा सफर आहे, त्याच्यानं विचार करून राहिली. आणि मग कपड्याची बॅग, दोन दोन लेकरं, म्हणून एक मन होते जाव का नाही जाव.
टेन्शन नको घेऊ, आलं तर बरोबर येणं होते. हा फक्त घरातून निघणंच आहे. हा एक वेळा तू घरातून निघाली, ट्रेनमध्ये बसली का बरोबर तू सुरतमध्ये पोचतं म्हटलं.
दादा ते हाय मनाला सोपं वाटते. हा पण दोन लेकरं आहे, बॅग आहे, घरून लेकराले घेऊन निघन. हा एक हाती बॅग राहीन, एक हाती लेकरं आणि दोन दोन आहे. हा दोघाही जणांचे हात पकडून ठेवा लागते, पडले सवरले कमी जास्त झालं. हा अजून कोण आहे का मग यायचं?
हा तर त्याला घेऊन ये ना, बुवाले घेऊन ये, राहायचा मस्त आठ दहा दिवस. हा या संगम मग काढून देतो मी तिकीट.
अं, त्याले विचारलं नाही मी अजून, विचारतो आणि सांगतो मग तुले.
बरं बरं हा विचारून घे. हाय काय घरी? हा घरी असन तर दे फोन, मी बोलून घेतो.
अं, नाही ना दादा घरी नाही आहे, बाहेर गेले ते, तिकडे चौकात गी बसले असन.
असं असं आल्यावर लावजो मग फोन. हा सांगजो मले काय म्हणते तर.
हो दादा सांगतो ना मी, आठवणीनं सांगतो. अं, काय करते वहिनी गे?
हाय ना कामं करून राहिली.
असं असं ठीक आहे मग दादा, ठेवतो फोन.
अं, ठीक आहे ना, पण फोन लावून सांगजो म्हटलं मले तसं.
हो ठीक आहे ना. ऑनलाईन तिकीट पाहतो सुरतची, कोणत्या ट्रेननं खाली आहे जागा काय नाही, आणि काढून घेतो. रिझर्वेशन भेटन तर भेटून जाईन. बाप रे बाप, वेटिंगवरच सांगते, दोनशे वेटिंग, तीनशे वेटिंग, हा आणि कुठं दीडशे. हा सगळ्या ट्रेना काय फुल झाले काय बापा? अमाय बाई, ह्या ट्रेनमध्ये शंभर आहे वेटिंग, या ट्रेनमध्ये काढून घेतो तिकीट, कन्फर्म होऊन जाईन तर होऊन जाईन. ह्या ट्रेनची दोन तिकिटा काढून घेतो. जमलं, ऑनलाईन तिकिटा काढल्या. आता मस्त सामान वामान पॅक करून ठेवतो आणि दादासाठी लोणचं गिंचं न्या लागन. लोणचं लय आवडते दादाले, घरी बनवलेलं लोणचं. आजची तीन तारीख आहे, ताजच जा लागन मग मला मार्केटमध्ये राखी वाखी घ्यायले. आणि आठ तारखेची तिकीट काढली, आठ तारखेला इथून निघन तर नऊ तारखेला बरोबर पोहोचून जातो दादाच्या घरी दुसऱ्या दिवशी. पूर्ण एक दिवस लागते ना, एक दिवस जास्त लागते, चौदा पंधरा घंटे. चला आता पहिले आठवणीनं सामान सुमान भरून ठेवून देतो. हे बॅग घेऊ काय गड्या? नाही हे बॅग नाही घेत, हातात कुठं वजन येणं होते. हे बॅग नाही घेत, दुसरी बॅग घेतो मस्त, ते ओढत नेणारी चाकवा करायते तर न्यायला सोपं जाते आणि दूरचा सफर आहे, माझ्या हात दुखून जाईन बाप्पा एवढी मोठी बॅग नेन तर. ते दुसरी बॅग पाहतो, लहानशी आहे मस्त, माये दोन जोडी आणि लेकराचे दोन दोन जोडी, जास्त काय न्या लागते कपडे, ओझ बिना कामाचं, जास्त ओझं नाही घेऊन जा, नेणं नाही होणार मायानं. मग अजून पाणी राहते, डबा राहते, काही पुड्या पाड्या, हा अंगावर घ्यायची चादर शॉल पाहिजेच ट्रेनमध्ये, थंडी वंडी लागते. आणि एक तर पावसाळ्याचे दिवस आहे तर छत्री न्या लागन का काय, पण छत्रीचं काम कुठं पडेल ट्रेनमध्ये, फक्त ट्रेनमध्ये उतरा उतरणं आहे आणि ऑटोत बसणं आहे. आणि जावाच्या वेळेस बी इथून जाणं आहे, एकदाची गेली मी रेल्वे स्टेशनवर का ट्रेनमध्ये बसली तर सरळ उतरण रेल्वे स्टेशनवर सुरतले, आणि तिथून बसली ऑटोत का सरळ दादाच्या घरी. नाही छत्री गित्री नाही ने, छत्री रेनकोट काहीच नाही नेत मी, बिनफालतू ओझं. हे बॅग ठेवून देतो, दुसरी बॅग काढतो.
हो हे बॅग चांगली आहे लहानशी, मस्त वजन आहे होत ना काही नाही, हातानं नाही होते ओढत ओढत, लेकरे ओढून घेते बॅग. तशीच ठेवली ठेवली आहे लय दिवसापासून बॅग, तर धूळ धूळ आहे, धुवून टाकू काय? ऊनही तपून राहिली मस्त, धुवून टाकून देतो. आज वाढन नाही तर उद्या वाढन, दोन दिवसात तर वाढून दे, नाही तर तीन दिवस लागन वाढाले. हो धुवून टाकतो, काय अशी खरकटी खुरकटी घेऊन जाईन काय, धूळ धूळ आहे, शरम लागते. आई काय करून राहिली? काही नाही रे, सामान पॅक करतो, चालशील ना मामाच्या गावाले? हा सुरतले जाऊ ना, मामाचा फोन आला होता, ये म्हणे दोघाले घेऊन, रक्षाबंधन तिकडचीच करू म्हटलं सुरतचे. अरे वा आई, मी बी मग कधी जा लागते? आज जा लागते काय आपल्याला? हा आज जा लागते काय? नाही रे आज नाही जा लागत, आठ तारखेला म्हटलं, आठ तारखेला निघू आपण इथून. तर कपडे वपडे सांग बरं, कोणते घेशील तू? हा जास्त नको सांगू, फक्त दोन ड्रेस सांग मला, कोणते कपडे भरू. हा गुलाबी शर्ट घेऊ घेऊ का निळे शर्ट घेऊ का लाल शर्ट घेऊ, सांग बरं. नाही तर मग म्हणशील हे नाही आणलं काय आई, ते नाही आणलं काय आई. हा माया मागं नको लागजो. ठीक आहे नाही काढून देतो ना मी कपडे, हा काढून देतो मी माया पसंतचे कपडे. अन तिले नाही आणलं काय रियाले? हा ते खेळूनच राहिली काय तिकडे, खेळूनच राहिली इथे. तिले म्हटलं चाल घरी तर जाय म्हणे, तू तुलेच बोलावते म्हणे आई, मला खेळू दे म्हणे, येईन म्हणे मी थोड्या वेळानं. हा काय खेळा ना तुम्ही, हा दिवसभर खेळा, अंग नका धू पाय नका धू, हा नाही तुम्हाला जेवाची फिकर, रविवार तर तुमच्या अंगातच येते. मला काय म्हणता आई, मी आलो ना घरी, मी आलो आता, हातपाय धुतो आणि जेवण करतो. हातपाय नाही, पाणी तपला आहे, गरम पाणी आहे, पटकन आंघोळ कर. हा कपडे धुईदाय करून वाळू टाकन मी, पावसाळ्याचे दिवस आहे, वाळले पाहिजे कपडे. भूक लागली नाही जोरात, जेवण करू दे ना, मग आंघोळ करन मी. अरे जेवल्याबरोबर आंघोळीले नाही जा लागत, हा अर्धा एक घंटा थांबा लागते मग जा लागते आंघोळीले. म्हणून म्हणून राहिली आंघोळ करून घे पाच मिनिटात आणि मग जेवण कर आरामात. हा जेवण करत बस. नाही आई मग करन मग मी पहिले जेवण करतो, अजून खेळायला जाईन. हा मग अर्ध्या एका घंट्यानं येईन मग आंघोळीले. बस खेळणं खेळणं, हा म्हणजे खेळाचं येऊन पडलं तुले, आंघोळ कर म्हणून राहिले तर आंघोळ नाही करत. जाऊ आई मी जेवण करायले. जाय तुया मतानं कर बा, मला सामान सुमान पॅक करू दे, जाय जेवण कर, हात पाय धुईन चांगल्यानं धुजा, माती वातीत खेळतं इकडे तिकडे ना. हा चांगल्यानं साबण लावून धुई हात पाय. हा नाही डेटॉल साबण लावतो मी, हा मस्त हँड वॉश करतो मी. बरं जाय मग.
प्रीती, राजू कुठं गेली आई?
हाय ना बाबा, आई घरात असतं हाय, तिकडे बेडरूम मध्ये जा.
प्रीती
काय म्हणता हो, इकडे आहे मी, काय म्हणून राहिले?
अं, काय करून राहिली?
काही नाही, सामान सुमान पाहून राहिली होती, बॅग बॅग धुवून टाकतो म्हटलं.
बॅग वॅग धुवून टाकतं. कुठं चालली तर तू? आ कुठं जावाची तयारी आहे?
कुठं जाईन? राखी बांधायला नाही जाऊ काय आता माया भावाले? हा आताच फोन लावला होता माया भावाले भूषणले, येतो म्हटलं मी रक्षाबंधनले, तर ये म्हणून राहिला तो बी.
ये म्हटलं का येतो मी. आ तुले नाही नाही म्हणता येत काय? कोणी बोलावलं येतं काय तर हो. आ नाही ह्या शब्द निघत नाही काय म्हटलं तोंडातून? आ नाही म्हणत जाय नाही.
अच्छा अच्छा, तर आता मी राखी बांधायला बी नाही जाऊ काय? हा, नाही जाऊ काय? असं थोडी आहे का मी उठली सुटली का चालली भावाच्या घरी, हा उठली सुटली का चालली भावाच्या घरी, असं काम आहे काय माय? हा आता वर्षातून एकच वेळा येते ना रक्षाबंधन, मग जाऊ नाही काय मी राखी बांधायला?
अव तर तेवढ्या दूर कायले जातं? हा आईच्या गावाले जाय ना, तिथं आहे ना लाईन्या, त्याले बांधून दे राखी.
ये म्हणून राहिला तो, पाच वर्ष झाले म्हणते आली नाही तू रक्षाबंधनले, तर मी ट्रेनची तिकीट काढून देतो म्हणते, दोघे जण या म्हणते तुम्ही आणि राहायचा म्हणते आठ दहा दिवस.
नाही नाही, माझ्याजवळ टाईम नाही आहे, मले कामं लागली आहे. हा काही नाही जा लागत, तू बी कॅन्सल कर. हा काही जा नाही लागत तेवढ्या दूर. जावाले दोन दिवस लागते, येवाले दोन दिवस लागते, हा चार दिवस याच्यातच जाते जाणं येण्यात. आणि रायशीन किती दिवस? हा तीन चार दिवस राहायचो म्हणजे गेले दहा बारा दिवस तसेच.
तर काय होते मग? हा दहा बारा दिवस जाईन तर काय होते? हा स्वतःच्या पैशानं जाऊन राहिलो काय आपण? हा घेईन म्हणते ना दादा, येवाचे पैसे देते आणि जावाचे पैसे देते तिकटीचे, फक्त आपल्याला जाणं आहे राहणं आहे आणि घुमा फिरायला नेईन म्हणते आपल्याला.
नाही नाही, आता घुमा फिराचे दिवस नाही आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे. हा पाणी वाणी येईन तर कुठं आफत करतं, आणि तेवढ्या दूर जाणं परवडते काय? दिवाळीले जाजो मस्त. हा दिवाळीले पाणी वाणी नाही राहत आणि थंडीचे दिवस राहते. हा तर आरामात जाणं होते, आरामात येणं होते.
अच्छा, दिवाळीत थंडीचे दिवस राहते तर ओझं किती मोठं राहते मग? हा चौघा जणांचे चार स्वेटर राहील, हा चार अंगावर घ्यायचं घ्या लागन चादरा वादरा, एक बॅग म्हणजे त्याच्यातच जाते. हा आता पावसाळ्याचे दिवस आहे तर चालली होती मी दोन दोन ड्रेस घेऊन.
अ, पावसाळ्याचे दिवस आहे तर कपडे नाही वाढत ना. हा दोन दोन ड्रेस घेऊन चालली म्हणतं. हा विचाराले तर पाहिजे मले, विचारत नाही काही नाही ना, आपलीच हुशारा मारत राहतं. हा का कर हे कॅन्सल तयारी कायची होईत.
राहू द्या हो, तयारी कॅन्सल नाही करत मी, तिकीट काढली आव ना तर. हा तसे पैसे वाया जाईन माये, मी नाही करत कॅन्सल. तुम्हाला याच असेल तर ये जा, नाही तर राहू द्या. हा नका येऊ तुम्ही, राहा इथंच घरी, मला तर जाऊ द्या.
नाही म्हटलं ना काही जा नाही लागत. हा तेवढ्या दूर जातं ना काय देईन तुले? हा घेऊन देईन साडी.
घेऊन देऊ का नाही घेऊन देऊ? हा त्याची इच्छा, तुम्ही तुमचं पाहणं. हा तुम्ही काय घेऊन देता तुमच्या बहिणीला तर?
घेऊन देतो मी, घेऊन देतो माझ्या बहिणीले. हा तुझ्या भाऊ तर काहीच नाही घेऊन देत, येणं येणं तेवढ्या दूर बोलावते अन देते दोनशे रुपयाची साडी अन सांगते तुले आठशे रुपये.
राहू द्या, माझा भाऊ कसाही असो माझ्यासाठी चांगलाच आहे. हाव ना तर तुमचं काय माहित काऊन पोटात येते तर. जातो म्हटलं का टोकतच राहता तुम्ही, आता नको जाऊन मग नको जाऊ. हा मागच्या वर्षी तसेच म्हणत होते, दिवाळीला जाऊ दिवाळीला जाऊ. हा आणि दिवाळी कुठं काय गेली तर माहित नाही. दिवाळी झाली तरी तर नाव नाही काढलं तुम्ही, आणि आता तयारी केली तर आताही म्हणता आता नको जाऊ कॅन्सल कर.
तर एक काम कर ना, तुझ्या भावालेच इथं बोलाव. हा ये म्हणा, येते काय तर पाय बरं तो बोलावून. हा तुले म्हणते पाच वर्ष झाले आली नाही तो, तर तो आला काय? हा तो नाही येऊन पाहत. एवढी बहिणीची कदर आहे त्याले तर येतं इथं नाही पाहिले. हा आला काय तो? फक्त फोन करते, जेवली काय आणि झोपली काय आणि काय करतं. हा फोनवरच बोलणं होते काय? हा मोठ्या मोठ्या गोष्टी फोनवरच करते काय?
तर तुम्ही गेले? हा तुम्ही सांगा ना, तुम्ही गेले काय भेटाले? तुम्ही तर नाही जात आणि त्यालाच म्हणता, तुम्हाला तर चला चला म्हणतो. हा तुम्ही तर पाय नाही काढत घरातून, तुम्हीच जात नाही, भेटत नाही, बोलत नाही, एकड सारखे राहता आणि त्याला काय म्हणता? हा तो तर बोलावते, हा ये म्हणते. आता माझा मूड खराब नका करू. आज मला मार्केटमध्ये जायचं आहे, मला पैसे दे जा, मस्त राख्या घेईन मी अं, चांगल्या चांगल्या महागाच्या दीडशे दोनशे वाल्या.
बापा बापा, दीडशे दोनशेच्या राख्याच घेशील तू? हा दीडशे दोनशे रुपयात तर पूर्ण सामान घेणं होते. हा एवढी महागाची राखी घ्या लागते काय? पाच एक रुपयाची घेऊन घेजो आणि पाठवून देजो पार्सल. चालली जाय तू आज मार्केटमध्ये चालली जाय, राखी घेऊन घे, लिफाफा घेऊन घे. हा आणि तिकडच्या तिकडे पोस्टातून टाकून दे राखी, पोचून जाते रक्षाबंधनपर्यंत दोन चार दिवसात.
नाही म्हटलं ना, मला पार्सल नाही पाठवायचं आहे, मी चालली. दिसून नाही राहिलं का तुम्हाला? हा सामान सुमान पॅक करून राहिली तर. हा एकच एक अं, शब्द मला डबल डबल बोला नका लावत जाऊ. मला जावायचं आहे, तुम्हाला नाही यायचं आहे नका येऊ, पण मी जाऊन राहिली तर मला तर जाऊ दे.
नाही म्हटलं ना नाही जा लागत. हा नाही म्हटल्यावर ऐकत जाय. तुले जर जावाचं असेल तर चालली जाय आणि तिथंच राहायचो, मग येऊ नको डबल.
अच्छा अच्छा, आले का आता अवकादवर तुम्ही? हा बरोबर रंग दाखवता तुम्ही तर. आणि तुमच्या बहिणीचा फोन येऊ द्या, फक्त तुम्हाला बोलावलं पाहिजे का दादा ये तू घरी, सांगतो मग तुम्हाला मी बी. हा धावत जाता ना धावत, मला तर विचारतही नाही. हा कधी काय चालले जाता आणि राखी बांधून येऊन जाता तर माहित नाही पडत. हा तुमची बहीण नाही येऊ शकत काय? स्वतःच्या बहिणीसाठी धावत चालले. हा न मी जाऊन राहिली म्हटलं माझ्या भावाच्या घरी तर नको जाऊ तू.
तर मग तूही बलावत जाय ना तुझ्या भावाले, हा घरी बलावत जाय. मी जातो माझ्या बहिणीच्या घरी तर हा तूही बलावत जाय, मी मना थोडी करून राहिलो. करते तिकीट कॅन्सल कर, काही जाऊ नको आणि बॅगा वॅगा ठेवून दे वापस. विचारतही नाही, आपलीशी करत राहतं. हा जेव्हा पाहिजे तेव्हा आपली मनमर्जी.
अहो माई मन मर्जी नाही, पण आता एवढा मोठा सण आहे हा रक्षाबंधनचा, बहीण भावाचा, आणि तुम्ही कशा आहे हो? भावाला राखी बांधायला टोकता तुम्ही तर अजीबच आहे.
नाही म्हटलं ना ठेवून देते सामान सुमान. आणि डब्बा बांध, कामाले जावाचा आहे मले. दे बरं डब्बा बांधून दे आणि ताट वाळून दे, जेवण करतो आणि जातो कामाले, माझ्या कामाले जावाचा टाइम झाला.
जा, मी नाही देत, डब्बा बांधून नाही देत आणि ताट वाढून नाही देत. हा तुमचेच कामं करत राहू काय मी? उठल्याबरोबर स्वयंपाक बनवा, कामाले जावाचं आणि कामाले जावाचं आहे. हा एक दोन दिवसासाठी जातो म्हटलं तर जाऊ नाही देत खडूस वानाचे.
प्रीती बांध लवकर डब्बा, कामाले जावाचा आहे.
जा तुम्हीच जा, मला नका सांगू. हाय ना तुमच्याजवळ दोन हात, स्वतःच्या हातानं बांधा आणि जा तिकडे कामाले, सांगू नका मला.
राजू जाय बरं, आईला आवाज दे.
आई बाबा बोलावते, आई बाबा बोलावते ना, दे ना ताट वाढून, भूक लागली म्हणते. मला नाही देवाचं आहे ताट वाढून. हा मी नाही दे, तुला देवाचं असेल तर देऊन देतो, मला बोलायचं बी नाही आहे आता. बाबा आई नाही म्हणते, बाबा आई नाही म्हणते, घ्या म्हणते आणि जेवण करा.
म्हटलं ना तुले आवाज दे म्हणून, जाय आवाज दे.
चाल ना आई बोलावून नाही ना, दे ना ताट वाढून. तुले म्हटलं ना का येऊ नको म्हणून, काले बोलावले तर मले जाय, मला नाही देवाचं. सांगून दे त्या बाबाले, आई काही ताट वाढून नाही देत म्हणा. हा तुमचे कामं नाही करत म्हणा, आता काय तुमचेच कामं करत बसन काय? कामाला जावाचं आहे तर स्वतः घेईन खाईन आणि जाईन.
बाबा आई नाही म्हणते ना, घ्या ना तुम्ही जेवण करून घ्या, मला खाली परेशान करून राहिले तुम्ही दोघे जण. जेवण करू द्या मला, नाही तर चाललो जाईन खेळाले मी.
बरं बरं कर तू जेवण कर. प्रीती ऐकायला नाही येत काय तुले? हा दे ना ताट वाढून.
मी नाही देतो, माझ्यासंग बोलू नका तुम्ही, जा बरं इथून, परेशान नका करू मला. डब्बा बांधून दे, डब्बा बांधून दे, स्वयंपाक बनवून ठेवलाय ना, हा घ्या स्वतःच्या हातानं घ्या ना बांधा.
असं असं आता तोंडाले तोंड देऊन राहिली काय तो? हा तोंडाले तोंड देऊन राहिली काय?
हो देईन मी.
बरं कर तू, तुया मतानं कर. नाही म्हटल्यावर तर ऐकतच नाही, माणसाची तर काही इज्जतच नाही आहे.
वर्षातून एक वेळा जातो म्हटलं, हा पाच वर्ष झाले गेली नाही मी. हा आता ह्या वर्षी जातो म्हटलं तर त्याच्यात बी नको जाऊ नको जाऊ, काय तुमच्या पैशाने जाऊन राहिली काय मी? हा देते ना दादा तिकीट काढून, येवाची बी जावाची बी. हा तुम्हाला या म्हणून राहिले, स्वतःच्या खिशातले तर पैसे नाही चालले. हा या म्हणते रायजा मस्त घुमा फिरायला जाऊ. हा तिकडे सुरतले घुमा फिरायला नाही म्हणते दोन तीन ठिकाणी. किती दिवसापासून घुमा फिरायला नाही गेले मी. हा मी चिडचिड होऊन जातो, घर न काम घर न काम. हा तेच चालू आहे, सकाळी उठा, स्वयंपाक बनवा, हा डब्बा बांधा, कामाला जा, तिकून या, संध्याकाळचे काम करा, भांडे घासा, हा स्वयंपाक बना, नऊ नाही वाजले तर जेवण खाऊन करा आणि झोपून जा. हा हेच चालू आहे म्हटलं, हेच चालू आहे. आता मस्त खुश होती मी, जातो बा भावाच्या भेटीले, आले तुम्ही टोकत. आता नाही बोलणार, आता असेच पयन दूर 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 दूर. हा आता नाही बोलणार माया संग. हा किती वर्ष झाले गेली नाही मी. हा माया भावाची ना माई भेट नाही झाली, जेव्हा पाय तेव्हा मोबाईलवरच बोलणं होते. काय माणूस आहे काय माहित बाप्पा, त्याचं नाव घेतलं का काटेच येते का काय यायच्या अंगाला तर? हा का खाते तुम्हाला? मस्त आता तिकीट बी काढली, हा पैसे देईन म्हणते तरी नको जाऊ नको जाऊ. हा तुमच्यासाठी भाकरीच बनवत बसतो मी इथं, दोन दिवसासाठी नाही जाऊ देत. हा वर्षातून एक वेळा सण येते आणि त्याच्यात बी नाराजी. मस्त आता आज मार्केटमध्ये जात होती, काही दुपट्टा टावेल घेत होती माझ्या भावासाठी. हा मस्त नारळ राखी, हा मस्त दोघा जणांसाठी. पूर्ण मूळ खराब करून टाकलं माया हाव ना तर. पहा मग मित्रांनो, अशाने हे माहितचे किशोरराव हा असं होऊन राहिलं का पकडा ना चांगला आपटा त्याले गोट्यावर. जाऊच नको म्हणते रक्षाबंधनले, जावाले नाही पाहिजे का आता? माया किती मन होत असन, जाव बा मस्त भावाच्या गावाले, हा मस्त राखी बांधून या, घुमून फिरून या, भेटून या. हा तसं तर टाइम नाही भेटत. हा आणि कोण जाते टाइम काढून, कोणाला एवढी फुरसत आहे? हा अशी जावाची न रावाची. आता सणानिमित्त जाणं होते. हा तर असं आहे बा, आता काय करा, मी तर नाराज झाली बा आता. आणि माणसाचं नाही ऐकणार अजून फुगून बसन. हा फुगून बसते मग, आता फुगले ना, आता बोलून नाही राहिले. हा गेले तिकडे तोंड फुगून. त्याचं फुगणं दिसते पण माया माय दुःख नाही दिसून राहिलं त्याले. हा माय मन किती दुखून राहिलं तर. हा असं आहे बाई, काय करावं आता, पाहतो मनवा लागन त्याले, काय म्हणते तर ऐकते नाही ऐकत. जा मग बा तुम्ही बी मस्त राख्या वाख्या घ्या, आता रक्षाबंधन आहे, मस्त जा मार्केटमध्ये खरेदी करायला. आज आता मी जात होती तर माझा मूड खराब आहे, आज काही जात नाही मी, उद्या गिद्या पाहा लागन. जाऊ दे बापा, जाऊ का नाही जाऊ, जाय म्हणून तर जाईन, नाही म्हणून तर नाही जाणार. बॅग बॅग धुवून ठेवून देतो, मस्त ऊन तपून राहिली, धूळ उड आहे, धुईदा करून ठेवून द्या.
शांते काय म्हणते बाया, येऊन राहिले आज अं, निंदाले?
नाही ना व, कुठं येते, आज नाही येत ते, उद्या म्हणून राहिल्या. आजच्या दिवसाचा हाय म्हणते, तर आजचा दिवस करू द्या म्हणते आम्हाला अंबादास भाऊच्या वावरातला, आणि उद्यापासून येतो म्हणते मग.
अरे काल गेलती तू तर काल म्हणत होत्या का उद्या येतो शांताबाई, हा उद्या येतो शांता मावशी, आणि आज म्हणते का उद्या येतो. आता एक एक दिवसच महत्वाचा आहे आपल्यासाठी. हा आता मस्त उघाळ आहे तर निंदन होऊन जाते.
तर काय म्हणता मग? हा आता बायाच नाही येऊन राहिल्या तर काय जबरदस्ती आणू काय त्याले? हा मले माहीत आहे एक एक दिवस महत्वाचा आहे. हा आता आता उघाळ आहे मग सांगता नाही येत उद्या पाणी वाणी येईन तर, पण बायाच नाही येऊन राहिल्या ना, चाट मारून राहिल्या.
काय करू मग, जाऊ काय? हा बाहेर गावच्या बाया सांगतो ना, घेऊन येतो पंधरा वीस बाया. हा एक दोन दिवसात निंदन होऊन जाते.
अं, चालले जा ना मग, यायची कायले वाट पाहता, येईन तर ठीक, नाही तर राहू द्या म्हणा, नका येऊ. हा जेवढ्या भेटन तेवढ्या सांगून द्या आणि उद्या घेऊन या.
हो तसाच करतो, नाहीतर यायलाही पैसे द्यावं लागते आणि त्यालाही पैसे द्यावं लागते. हा तसाच करतो मग, जाऊन पाहतो मी बाहेर गावी.
हो जाऊन पहा मग.
बरं वाढ मग ताट वाढ, जेवण खावण करतो अन जातो, सांगून देतो मी. अन थोडीशी वावरात जाशील तू? हा मी तिकडे चाललो होतो, वानेरं गिनेरं पावा लागते, संत्रावर येते वानेरं.
अं, ठीक आहे ना, जाईन ना मी. आता आले ना तुम्ही वावरातून?
हो मी तर आलो, पण तरी पावा नाही लागत काय? वानेराचं सांगता येते काय कधी काय येईन तर? हा त्याचा टाइम आहे काय?
नाही नाही, वानेराचा गीत टाईम नाही आहे म्हणा, ते काय कधी येते.
हो तर तेच म्हटलं, मी जेवण करतो ना जातो, तर तू थोडीशी वावरात थांबजो मला येपर्यंत. हा मी जातो पाहतो बाया भेटन तेवढ्या भेटन आणि सांगून देतो, आणि याटो म्हणून तर याटो सांगून देऊ त्याले आणाले.
अं, ठीक आहे ना, अं, चालते ना.
बरं चाल मग ताटवाड, जेवण करतो मी बी, भूक लागली.
हो चला जेवण करून घेऊ, माय बी जेवण व्हायचंच आहे. अं, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. अन सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता रोजच्या टायमिंगवर. आणि तुमचा किमती टाईम दिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.